तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणात 32 वर्ष संघर्ष केला आमदार शहाजीबापू पाटील. सांगोल्यात 1993 पासून पाण्याचा लढा सुरू असून राजकारणातील 32 वर्ष पाण्यासाठी संघर्ष केलाय. शेतीला पाणी असेल तर जीवन समृद्ध होते. सांगोला तालुक्यात तीव्र दुष्काळ पडल्याने मान नदीत पाणी सोडण्याची मागणी केली होती. खासदारांनी दौरा अर्धवट सोडून फडणवीसांच्या भेटीला गेले आणि थेट कोयना धरणातील पाणी टेंभू योजनेतून मान नदीत सोडले. ऐन उन्हाळ्यात कृष्णा कोयनेचे पाणी तालुक्याला मिळाल्याने माणसांची, जनावरांची तहान भागली. नीरा उजवा कालव्याच्या पाण्यासाठी मोहिते पाटलांनी कधीही सहकार्य केलं नाही. तालुक्याचा दुष्काळ कायमचा हटवण्यासाठी आणि सर्व सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी मतदारांनी सहकार्य करावे आणि महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. Madha Loksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार शहाजीबापू पाटील व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्यात गावभेट दौरा संपन्न झाला. पारे, नराळे, मानेगाव, डिकसळ, हणमंतगाव, हंगिरगे, निजामपूर, कडलास, वासुद, वाणी चिंचोळे, लोणविरे या गावात भेट देऊन दौरा करून मतदारांशी संवाद साधला. यावेळी संग्रामसिंह जाधवराव, भाऊसाहेब रुपनर, दुर्योधन हिप्परकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील म्हणाले, आम्ही कष्टांनी आणलेल्या पाण्याचं श्रेय घेण्याचं विरोधकांचे काम सुरू आहे. आतापर्यंत निवडून आलेल्या खासदारांनी फक्त सभामंडप देऊन त्यावर राजकारण केलं नाही, केलंच आहे. मात्र खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. सिंचनासाठी पाणी नसल्याने गेली 50 वर्ष लोकांना प्रपंच चालवण्यासाठी ऊस तोडीचे काम करण्यासाठी गाव सोडावे लागले. मात्र शहाजी बापूंनी आमदार झाल्यानंतर पाण्याचा प्रश्न सोडवला आणि खऱ्या अर्थाने तालुक्यात हरित क्रांतीला सुरुवात झाली. आता आपल्या हक्काचे पाणी मिळत असल्याने पाणी आणणाऱ्याला खासदार म्हणून निवडून द्यायचं आहे. उजनीच्या 2 TMC पाणी योजनेचे दोनदा भूमिपूजन झाले, मात्र काम सुरू झालं नाही. त्यासाठी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार शहाजीबापू पाटील यांनी सातत्याने प्रयत्न केल्याने सुमारे 900 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. गेल्या 55 वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी गेल्या 5 वर्षात खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यासाठी आणला असल्याचं त्यांनी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सांगितलं आहे.